इकडे परीक्षिताला राज्य प्राप्त झालं, परीक्षित राजा झाला आणि राज्य त्याने करू लागला. प्रजेचं पुत्रवत पालन करू लागला, मुलासारखं पालन करतोय प्रजेचं. त्यानं अनेक प्रकारचे यज्ञ केले, अश्वमेधादी यज्ञ केले. अश्व म्हणजे राष्ट्र आणि मेध म्हणजे उन्नती. हा, बऱ्याच लोकांची उन्नती झालेली असते ना, हा, मेध म्हणजे उन्नती. शरीरामध्ये मेद वाढला म्हणजे त्यांनी मस्त मनुष्य दष्टपुष्ट त्यांनी होतो की नाही, मेद म्हणजे उन्नती. हा, अशी शारीरिक उन्न उन्नती होण्यापेक्षा आपल्या घरात स्वस्तिक असतं ना, स्वस्तिक का काढायचं असतं? गाडी घेतली की त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, घर त्यांनी वास्तुशांतीच्या वेळेस स्वस्तिक काढायचं. त्याला स्वस्तिकाला चार टोकं असतात, चार स्वस्तिक काढण्याची पद्धत असते महाराज. उगा त्यांनी अशा अशा रेघा काढून काढायचं नसते, असे त्यांनी ठिपके द्यायचे असतात. सहा म्हणजे हा नऊ ठिपके द्यायचे असतात. असे ठिपके देत देत मग एक एक ठिपका घेऊन अशा पद्धतीने जोडायचं असते. असं स्वस्तिक त्यांनी काढायचं असते. म्हणून त्या स्वस्तिकाला चार टोकं असतात, ते सोयीचं अशा पद्धतीने फिरत असतं. हे चार प्रकारची उन्नती दाखवणार आहे. एक सामाजिक उन्नती, एक सांस्कृतिक उन्नती, एक आर्थिक उन्नती आणि एक धार्मिक उन्नती. या चार प्रकारच्या उन्नती स्वस्तिकामुळे होत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये निश्चित स्वस्तिक अशा पद्धतीने काढावं, ते गरजेचंच आहे महाराज. या चार प्रकारच्या उन्नती होण्याकरिता अशा पद्धतीनं या परीक्षितानं आणि अश्वमेध यज्ञ केले. कृपाचार्यांना मुख्य आचार्य अशा पद्धतीने बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी महाराज यज्ञ संपन्न करून घेतले. प्रजेचं पुत्रवत पालन करणारा हा राजा प्रजेला अतिशय प्रिय आहे महाराज. दुःख नावाची गोष्ट त्याच्या राज्यामध्ये कुठं पाहायलाच मिळाली नाही. हा दिग्विजय करण्याकरिता निघाला. दिग्विजय करणं म्हणजे सार्वभौम राजा व्हायचं, एक एकछत्र राज्य त्यांना प्राप्त करून घ्यायचं आहे. दिग्विजय कर करायला जात असताना लगे विचित्र असणारा एक प्रसंग पाहायला मिळाला. हा तो प्रसंग असा होता, एक काळा कभिन्न असणारा पुरुष आणि एका बैलाला मारत होता. तो बैल त्यांनी महाराज व्याकुळ झालेला होता. त्याचे तीन पाय तोडून टाकले होते, एक पाय त्यांनी अशा पद्धतीनं शिल्लक राहिला होता. त्याच्याजवळ एक गोमाता आहे, ती गोमाता त्या बैलाकडे पाहून कष्टी झाली होती. हे राजानं पाहिलं. राजा विचार करायला, माझं राज्य आहे, माझ्या राज्यात त्यांनी बैलाला मारतोय, काय केलं पाहिजे? त्याच्यावर आक्रमण केलं त्या काळ्या कभिन्न राजबिंड्या पुरुषावर. त्याला युद्धाला ललकारलं आणि ललकारल्यानंतर तो युद्ध करू लागला. दोघांचं युद्ध झालं. युद्धामध्ये तो काळा कभिन्न असणारा पुरुष परास्त झाला आणि परीक्षित राजा त्याला मारण्याकरिता उद्युत झाला. त्याला मारणार इतक्यात तो शरण आला. शरण आलेल्या मारू नये म्हणून त्याला त्यांनी सोडून दिला. हा, मग सांगितलं कोण आहेस तू? विचारलं त्याला. तो म्हणला माझं नाव आहे कली. हा कली होता महाराज. तो म्हणला मी भगवंताचा भक्त आहे, कली भगवंताचा भक्त आहे, मी वैष्णव आहे, भगवंताच्या आज्ञेनं आलेलो आहे. भगवान निघून गेले त्याच दिवशी आलेलो. यदा मुकुंदो भगवान क्षाम त्यक्त्वा स्वपदम गतः तद्दिनात कलिरायात सर्व साधन बाधका. त्याच दिवशी आला. पण हे माझं युग आहे आणि माझ्या युगामध्ये मी त्यांनी पदार्पण करून आलेलो आहे.
असं ज्या वेळेला त्यांनी तो सांगू लागला, परीक्षित म्हणला जरी तुझं युग असलं तरी माझ्या राज्यात राहायचं नाही. तो म्हणला महाराज सगळीकडे तुमचंच राज्य आहे, कुठे जाऊ सांगा. आणि मला बाकीचं माहीत नाही. बांधून टाकलं कलीला. तो विनंती करू लागला, म्हणलं हे बघा नाही काय तर दोन चार ठिकाणं तरी राहण्याकरिता द्या, निमूटपणे राहीन. म्हणून चार ठिकाणं राहण्याकरिता दिले. हा, द्यूतपान स्त्रिय सुना यत्र धर्माश्चतुर्विधा. चार चार ठिकाणं. द्यूत म्हणजे हा जुगार, पान म्हणजे मद्यपान, स्त्री म्हणजे त्यांनी व्याभिचारी वृत्तीनं स्त्रीचा केलेला संग आणि हिंसा, अशा चार गोष्टी आहेत. चार ठिकाणी कली राहतो महाराज. म्हणून टाइमपास म्हणून सुद्धा जुगार खेळू नये का, त्याच्यातून कली प्रवेश करतो. म्हणून त्यांनी मद्यपान अशा पद्धतीने करू नये, मद्यपानामध्ये कली वास्तव्य करतो. हा, व्याभिचारानं स्त्रीसंग करू नये, विधी ते सेवन हा विषय त्यागा ते समान. पण विधिवत त्यागणे महाराज जर विषयाचं सेवन करत असाल तर तुम्हाला काही बाधा नाही, पण तुम्ही जर व्याभिचार करत असाल, परस्त्रीगमन करत असाल तर मग मात्र त्याच्यातून कलीचा प्रवेश अशा पद्धतीने होईल. आणि त्यांनी हिंसा करू नये, हिंसेमध्ये कली राहतो. हे चार ठिकाणं राहायला मिळाले, पण कलीचं काही पोट भरलं नाही महाराज. तुम्हाला फक्त चारच ठिकाणे राहिले. बरं, हे चार काही चांगले आहेत का? जुगारीला कोण चांगलं म्हणतं? दारू पिणाऱ्या माणसाला कोण चांगलं म्हणतं? त्याला वाटतं फक्त मी चांगला आहे, <laughs> हा, पण कोणी त्याला चांगलं म्हणत नसतं महाराज. पण एवढे वाईट ठिकाणी मला राहण्याकरिता एखादं तरी चांगलं द्या ना. मग चांगलं ठिकाण त्याला राहण्याकरिता दिलं, पाचवं स्थान दिलं त्याला राहायला, ते म्हणजे सुवर्ण. सोन्यात कली राहू लागला. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, म्हणजे सोन्यात कली राहतो म्हणून सोनेवाले सोना नाही, हा, कारण कली त्याने कधी घाला घाली सांगता येत नाही, असं भागवतातच आहे महाराज. म्हणजे उद्धवाला तत्वज्ञान सांगत असताना, उद्धवगीत सांगत असताना भगवंतानं उद्धवाला सुद्धा विभूती सांगितल्या. आणि त्या विभूती सांगत असताना भगवंतानं सांगितलं धातुनामस्मी कांचन, धातूंमध्ये मी कांचन म्हणजे सोनं आहे, सोन्यामध्ये देव राहतो. कोण म्हणतं? भागवत म्हणतं. आणि सोन्यात कली राहतो, कोण म्हणतं? भागवत म्हणतं. मग भागवताने एक सांगायचं ना काहीतरी, देव देव राहतो म्हणायचं नाही तर कली राहतो म्हणायचं, काय नेमकं समजायचं? आता त्याचा उलगडा करून सांगतो. असं आहे, जे सोनं त्यांनी घाम गाळून कष्ट करून अशा पद्धतीने स्वकष्टार्जित मिळवलेलं असतं ना, त्याच्यामध्ये देव राहतो. जे स्वकष्टानं मिळवलेलं सुवर्ण असतं त्याच्यात देव राहतो. जे सोनं लुबाडून आणलेलं असतं, चोरून आणलेलं असतं, हा हिसकून आणलेलं असतं, हुंड्यात आणलेलं असतं, त्याच्यामध्ये क कली राह कली राहतो महाराज. म्हणून हुंड्यात आणलेल्या सोन्यात कली राहतो. आणि ते सोनं घरात आलं रे आलं की ते राहत नाही महाराज, ते निघून जातं. बरं, एकटं जात नाही, ते आपल्या सोन्याला पण घेऊन जातं, आपला सोन्या पण जातो महाराज. ती जर ती जर घरामध्ये आली ना महाराज सोनं घेऊन, हा तिनं उगं पाच दहा तोळे आणलेले असावेत, आणि ते तोळे घेऊन घरात आले की ती भांड्याला हात लावीत नाही, ती म्हणते दहा तोळे घेऊन आलेले आहे. हा, ती धुणं धुत नाही महाराज, ती म्हणते वॉशिंग मशीन पण आणलेलं आहे. हा हा काम करणार नाही अजिबात, मस्तपैकी बसून राहणार असं म्हणते. आणि एवढं करून त्यांनी महाराज सोन्याला हवा भरते.
आणि हवा भरलं की सोन्या तयार होतो महाराज लगेच, आणि बरोबर त्याने निघून जातो. हुंड्यात आणलेलं सोनं आपल्या सोन्याला घेऊन जात असतं, पण हुंड्यातलं त्यांनी सोनं काही कामाचं नसतं, त्याच्यात कली प्रवेश करून जात असतो, लक्षात ठेवा. पण आतापर्यंत ज्यांनी पराक्रम केला असेल त्यांचं जाऊ द्या, हे ऐकून निदान पुढच्या काळात तरी लोक सावध होतील आणि भिकाऱ्यासारखे आपल्या पोराच्या नावावर धन मागणार मागणार नाहीत. हे भिकारी नाही मग काय ते हा सुज्ञ भिकारी आहेत महाराज. आमच्या मुलाचं शिक्षण केलं, आमच्या मुलाला नोकरी, त्या पोरीच्या बापावर उपकारच केला तू, तुझ्या पोराचं शिक्षण केलं म्हणजे. आणि हुंडा मागतोच भिकाऱ्यासारखा, श्रीमंत भिकारी आहेत महाराज. असू द्या, तुम्हाला फारच तापला हुंडा माग, आपण काय हुंडा घेतला नाही बा कोणाकडून, त्याच्यामुळे मला अधिकार आहे सांगायचा. हां काय हां सांगेल केव्हा मनुष्य, खोटं वाटत असलं तर आई आले तिला विचारावं लागलंच तर, कोणाचा रुपया जर घेतला असेल तर, असू द्या. म्हणून त्यांनी महाराज आपण अधिकारावर मग लोकाला सांगावं, म्हणून त्याच्यात कली राहतो. कलीला राहण्याची पाच स्थानं मिळाली. आता त्यांनी महाराज जो बैल आहे त्याला त्याचे चार पाय मिळाले. तो बैल नाही, तो धर्म आहे. आणि ती रडणारी गोमाता गोमाता नाही, ती पृथ्वी आहे. म्हणून त्यांनी धर्मावर अत्याचार झाला होता. चार पाय धर्माचे आहेत. हा ते म्हणजे हा तपशौचदया सत्यम इति पादाकृते कृत, हा चार पाय आहेत धर्माचे. त्याच्यातला सत्य नावाचा पाय टिकून होता आणि तीन पाय त्यांनी तोडले होते. त्याला चार पाय मिळाले आणि पृथ्वीला त्यांनी समाधान अशा पद्धतीने झालं. हे राजा परीक्षितामुळं त्यांनी होऊ शकलं. म्हणून धर्म त्यांनी आनंदात आहे आणि पृथ्वीला पण अशा पद्धतीने समाधान आहे. अशी दिव्य स्थिती राजा परीक्षितीमुळे त्यांनी निर्माण झाली. कली बांधायला गेला होता. कलीला आता जास्त फिरता, जोपर्यंत राजा परीक्षित होता तोपर्यंत कलीचं काहीच चाललं नाही. हा असं त्यांनी वर्णन आहे. म्हणजे राजा परीक्षित होता तोपर्यंत तीस वर्षापर्यंत कलीला हालचालच करता आली नाही असं आहे. म्हणून त्यांनी राजाचं वय पंचेचाळीसच वर्षाचं होतं ज्यावेळी त्याला शाप प्राप्त झाला, असं त्यांनी चरित्र पुढे त्यांनी आहे महाराज. म्हणून हा सगळीकडे राज्य आनंदाचं आहे. एक दिवशी राजा मृगया करण्याकरिता वनात गेला होता. तो म्हणाला हिंसेमध्ये कली राहतो आणि राजा कशाला हरणं मारायला गेला? हा त्याचं कारण सांगतो. क्षत्रियाचा तो धर्म आहे महाराज. क्षत्रियाला जर त्यांनी आपल्या प्रजेचं पालन करायचं असेल तर धनुर्विद्या त्याची त्यांनी महाराज जिवंत राहिली पाहिजे. आणि धनुर्विद्या जिवंत राहण्याकरिता त्याला मृगया करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. म्हणून त्याचा क्षत्रिय धर्म तो पाळतो आहे, म्हणून वनात गेला होता. त्याला तहान लागली होती. एक कौशिक नावाची नदी वाहत होती. नदीचं वाहणारं पाणी त्यानं पाहिलं, तहान लागली, पाणी पिण्याच्या विचारात आहे. पण हा सार्वभौम असणाऱ्या राजानं जर वाहतं पाणी पिलं तर बऱ्याच वेळेला दुष्काळ पडू शकतो, म्हणून राजा पाणी पिला नाही. पाण्याच्या शोधात त्याने एखादा आश्रम पाहत होता. एक आश्रम त्याला दिसला. फार सुंदर आश्रमातलं वातावरण होतं, निर्वैर असणारी स्थिती आश्रमाची पाहायला मिळाली. तो आश्रम म्हणजे शमीक ऋषींचा आश्रम होता. या आश्रमामध्ये राजानं प्रवेश केला, कोणीच नव्हतं. शमीक ऋषी त्यांनी समाधीस्थ झाले होते, म्हणजे ध्यान लावून बसले होते, त्यांची समाधी लागली होती. आणि तो समोर जाऊन त्यांनी विनंती करत होता, महाराज मी राजा परीक्षित, मला फार तहान लागली हो, थोडं पाणी प्यायला मिळेल का? तरी महाराज जागे झाले नाहीत. दुसऱ्यांदा थोडं मोठे, ओ महाराज, तरी महाराज जागे झाले नाही. अजून ओ महाराज, तरी महाराज जागे झाले नाही. मग काळी चार मध्ये म्हणला, ओ महाराज, तरी महाराज जागे झाले नाही. त्याला वाटलं एवढ्या मोठ्यानं त्यांनी हाक मारतोय तरी पण जागे होत नाही, त्याचा अर्थ समाधी लागलेली नाही, समाधीचं नाटक करतायत. हा, जर खरोखर समाधी लागली असती आणि एवढा मोठा आवाज झाला, जागे झाले असते. जसं झोपेचं त्यांनी नाटक करणारा मनुष्य आणि झोपलेला मनुष्य फरक असतो. जर खरोखर झोप लागली असेल आणि खट वाजलं की मनुष्य जागा होतो. म्हणजे झोपेचं नाटक करतो त्याच्यावर धोपाट्या घातल्या तरी जागा होत नाही, मला ते नाटकच करत असते. राजाला वाटलं माझ्या राज्यात राहतो आणि समाधीचं नाटक करतो, याला काहीतरी दंड दिला पाहिजे. राजाची बुद्धी फिरली होती. इकडे इकडे पाहू लागला, एक मेलेला सर्प तिथे दिसला. साप मेलाच नव्हता महाराज. वक्तेबाबांच्या मुखातून मी ऐकलंय, वक्तेबाबांची पण कथा ऐकली होती महाराज मी. हा, भाऊंनी आमच्या भाऊ म्हणजे वैकुंठवासी पंढरीनाथ महाराज देवकर, हा ज्यांच्याकडे श्रवणाचा योग त्यांनी आम्हाला प्राप्त झाला, ते सोनेवाडी गावात राहत होते. त्यांचा फार अट्टहास होता महाराज, पण वक्ते बाबा मोठे वक्ते होते. हा, त्यांचं नाव आडनाव वक्ते होतं आणि ते सा सगळ्यात मोठे वक्ते होते. संप्रदायात त्यांचं कोणी हात धरणार अशी त्यांची अवस्था होती. पण वक्ते बाबांनी सुद्धा भागवत कथा त्यांनी सांगितली, त्यांच्या मुखातून ऐकलेलं आहे. ते म्हणले साप मेलेलाच नव्हता, सापानं मरायचं नाटक केलं होतं. सापसुद्धा मरायचं नाटक करू शकतो, मरायचं नाटक केलं होतं. का बरं माहिती आहे? पांडवांनी त्यांनी हा अग्नीला खांडवन दिलं होतं खायला, मग तो अग्नीला त्यांनी ते वन दिलं. त्या वनामध्ये सापांच्या नऊ जाती जळाल्या होत्या, पण अनेक सर्प त्यांनी जळाले होते. म्हणून त्या सापांना मारलं पांडवांनी, म्हणून त्यांचा बदला घेईन असा विचार तक्षकानं केला होता. तो तक्षक सर्प त्यांनी बदला घेण्याकरिता आला होता, पण पांडव तर स्वर्गाला निघून गेले. आता पांडवांचा बदला घेताला नाही, मग काय केलं पाहिजे? पांडवांच्या नातवाचा का होईना पण घेतला पाहिजे. म्हणून बदला घेण्याकरिता मरून पडल्याचं नाटक करून हा पहुडला होता. हा परीक्षित त्यांनी बाहेर आला, इकडे इकडे पाहिलं तो सर्प दिसला. तरकसातून बाण काढला, बाणाच्या टोकावर साप घेतला, शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये घातला आणि तो निघून गेला. इकडे त्यांनी हा विद्यार्थी आश्रमामध्ये आले, महाराजांची समाधी लागलेलीच आहे. इकडे त्यांनी हा शमीक ऋषींचा असणारा पुत्र आहे शृंगी. या शृंगीनं पाहिलं माझ्या वडिलांच्या गळ्यात कुणीतरी मृत सर्प घातलेला आहे. तो सर्प त्यांनी घेऊन बाहेर टाकून दिला आणि डोळे लाल करून त्यांनी मला त्या शृंगीने शाप दिला. इथे लंघित मर्यादा तक्षकस्तप्त मे हनी दंशस्तिस्म कुलांगारम चोदितो मे तदद्रुहम. आजपासून सातव्या दिवशी ज्यानं कोणी माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये हा मृतसर्प घातलेला आहे त्याचा सर्पदंश होऊन त्यांनी मृत्यू होईल असा शाप देऊन टाकला महाराज. राजा परीक्षिताला शाप प्राप्त झाला. शमीक ऋषींची क्षमा समाधी उत्थान झाली. थोड्या वेळानं सगळ्या शिष्यांनी सांगितलं की आज आपल्या आश्रमामध्ये कोणीतरी आलं होतं, तुमच्या गळ्यामध्ये मृतसर्प त्यांनी टाकला आणि शृंगीनं त्याला शाप दिलेला आहे. कोण असेल विचार करू लागले. अंतर्ज्ञानानं त्याने पाहिलं आणि लक्षात आला, रे हा तर चक्रवर्ती सम्राट असताना राजा परीक्षित आहे. त्याला सात दिवसाचा मरणाचा शाप त्यांनी देऊन टाकला. शृंगीला असं वाटत होतं माझे वडील माझं कौतुक करतील, पण कौतुक नाही केलं. भयंकर क्रोधायमान झाले. मूर्खा, अरे ज्या राजाच्या जीवावर आपण या निर्जन प्रांतामध्ये आनंदात निर्भय विचरण करतो आहोत त्या आपल्या भरणपोषण करणाऱ्या राजाला शाप देऊन टाकलास मरायचा, आणि एवढ्या छोट्याशा कारणावरून आता तुझा शाप खोटा होणार नाही. त्रिकाल संध्या करणारा ब्राह्मण असावा.
नित्य गायत्री उपासना करणारा असावा, त्याच्या जीवनामध्ये तपश्चर्या असावी, सत्यनिष्ठ असणारा ब्राह्मण असावा. त्याच्या मुखातून निघालेला शब्द खोटा होत नाही महाराज, भगवंताला खरा करावा लागतो. आणि म्हणून त्यांनी शाप दिला होता शृंगीनं, तो शाप खरा होणार आहे. मग काय करावं? गौरांग नावाच्या शिष्याला बोलावलं आणि गौरांगाला सांगितलं, जा गौरांगा, परीक्षित अजून दूर गेला नसेल, त्याला निरोप दे की सात दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. जवळच परीक्षितगड नावाचं ठिकाण आहे, हा तिथं त्याने महाराज परीक्षित विश्रांतीला थांबला होता. तिथं गौरांग जाऊन पोहोचला. या गौरांगानं परीक्षिताला नमस्कार केला, सांगितलं, महाराज तुम्ही आज आमच्या आश्रमात आले होते, आमच्या गुरुजींच्या गळ्यामध्ये मृतसर्प तुम्ही टाकलेला आहे, गुरुपुत्रानं तुम्हाला शाप दिलेला आहे, सात दिवसात तक्षक नावाचा सर्पदंश होऊन तुमचा मृत्यू होणार आहे. असं म्हणल्याबरोबर राजा परीक्षित रडू लागला महाराज. गौरांगाला असं वाटलं राजाला मरायची भीती वाटते म्हणून राजा रडायला लागला असेल, मरण्याची भीती वाटत नव्हती. गौरांगाला त्याने परीक्षित म्हणू लागला, गौरांगा तुझ्या गुरुपुत्रानं असं करायला नको होतं रे, मी सात दिवस जिवंत राहण्याच्या योग्यतेचा नाही, मी एका ब्राह्मणाचा अपरान हा अपमान करून आलेलो आहे. माझ्या वाडवडिलांनी त्यांनी ब्राह्मणांची सेवा केली, ते ब्राह्मणांचे भक्त होते आणि मी अपराधी आहे. तुझ्या गुरुपुत्रानं म्हणाला होतो, ज्यानं कोणी हा मृतसर्प माझ्या वडिलांच्या गळ्यात टाकला तो त्याच क्षणाला सर्पदंश होऊन त्याचा मृत्यू होईल, पण मला सात दिवस जिवंत राहण्याची ही संधी का मिळाली असेल? मी सात दिवस जिवंत राहण्याच्या योग्यतेचा नाही, म्हणून राजा रडत होता महाराज. गौरांग म्हणला, महाराज तो तुमचा प्रश्न आहे. हा गौरांग निघून गेला. राजाची बुद्धी का फिरली असेल? त्याचं कारण राजाच्या मस्तकावर जो मुकुट होता तो जरासंधाचा होता आणि तो सोन्याचा मुकुट होता आणि हिसकून आणलेला होता. हिसकून आणलेल्या सोन्यात कली राहतो असं आपण ऐकलं, म्हणून कली त्या मुकुटात प्रवेश करून गेला होता आणि त्या कलीनं राजाची बुद्धी फिरवली होती. हा एकतर त्याने हिसकून आणलेलं सोनं आणि त्याच्या जरासंधाचा मुकुट, जरासंध भयंकर आहे महाराज, म्हणून जीवनभर त्यांनी आपण काल परवाच ते ऐकलेलं आहे, जरासंध त्यांनी मोठा भयंकर होता. म्हणून अशा पद्धतीने त्याने राजाची बुद्धी फिरली. पण राजा सावध झाला. त्यानं आपल्या पत्नीला बोलावलं. त्याला चार मुलं आहेत. थोरल्या मुलाचं नाव आहे जनमेजय. या जनमेजयाच्या स्वाधीन आपलं राज्य त्याने अशा पद्धतीने करून दिलं. वल्कल वस्त्र परिधान केले आणि भगवंताच्या प्राप्तीकरिता प्रतिज्ञा केली. पाणी पिण्याकरिता गेलो होतो, आता सात दिवसापर्यंत पाण्याचा थेंब सुद्धा घेणार नाही. अनशन व्रत धारण केलं आणि अखंड भगवंताचं स्मरण करीन. हा म्हणून त्यांनी ज्ञानरूपी गंगेच्या काठावर त्यांनी जाण्याकरिता निघाला. वल्कल वस्त्र परिधान करून भगवंताचं स्मरण करत, देवा आता तूच मला सोडू शकतोस. हा हे देवासाठी घेऊन जोग, अवघा भोग त्यजियला,
अवघा भोग त्यजियला, अवघा भोग त्यजियला. देवासाठी घेऊन जोग, अवघा भोग त्यजियला, अवघा भोग त्यजियला, अवघा भोग त्यजियला. देवासाठी घेऊन जोग, अवघा भोग त्यजियला, देवासाठी घेऊन जोग, अवघा भोग त्यजियला, देवासाठी
हे देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग त्यजी याला, अवघा भोग त्यजी याला, अवघा भोग त्यजी याला. देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग त्यजी याला, देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग त्यजी. नामदेव महाराज होते ना महाराज, हे पण नामदेव महाराज आहेत ना. नामदेव महाराज पटाडे, हा, ज्याचं त्याच्याच नावावर खपवलं पाहिजे, उगाच आपल्या नावावर खपवून काय उपयोग आहे महाराज. ते म्हणायचे ही चाल, आणि हेच प्रमाण त्यांनी फार गोड म्हणायचे. त्यांच्या शब्दात ऐकलं की मोठं विलक्षण त्यांना अशा पद्धतीने वाटत होतं. म्हणून देवाकरिता जोग धारण केला, सगळ्या भोगांचा त्याग केला.